कधी दूर दूर काहे कसे होते असे, कसा सावरू मी आवरू नाही मला
आभास हा.
Once more! Once more! Once more! कधी मन हरवते आज का असे ही आस लागे जीवा दिसे स्वप्न
आभास हा.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा डेमो तुम्ही पाहिला आहे. डेमो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारची मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ लागणारं सर्व मटेरियल खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तसेच तुम्हाला खाली टेलिग्राम चॅनलची लिंक पण भेटून जाईल. टेलिग्रामवरती आपण डेली मटेरियल तसेच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन पण प्रोव्हाइड करत असतो. तर मित्रांनो, जरा हे वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवायला आपल्याला दोन ॲप्लिकेशनची गरज आहे. एक म्हणजे आपलं VPN. VPN तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीमध्ये प्ले स्टोअरवरती भेटून जाईल. तिथून तुम्ही कोणताही एक VPN install करून घ्यायचे. आणि दुसरं जे काय लागणार आहे म्हणजे आपलं Cap Cut प्रो ॲप्लिकेशन. Cap Cut तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती अगदी सोप्या पद्धतीमध्ये भेटून जाईल. तिथून तुम्ही कॅपकटचं प्रो व्हर्जन इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला तुम्हाला VPN connect करून घ्यायचे आहे. VPN connect झालं की तुम्ही सरळ बॅक येऊन जायचं आहे. जे काय आपलं Cap Cut ॲप्लिकेशन आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. कॅपकटमध्ये येऊन जायचं आहे. कॅपकटमध्ये आल्याच्यानंतर तर तुम्ही थोडं लक्ष देऊन करून घ्यायचे मित्रांनो. इथं एक आपली 2 नंबरची बीट अशा प्रकारे फ्लॅश चमकले की ॲड बीटवरती क्लिक करायचे आहे. समोर यायचे, समोर आल्याच्या नंतर इथं एक बीट आहे आपल्या मित्रांनो, इथं येऊन तुम्हाला ॲड बीटवरती क्लिक करायचे. तुम्ही वरी बीटच्या वरी जिथं फ्लॅश चमकती वरी तुम्ही लक्ष ठेवायचं आहे. इथं एक आपली समोर एक बीट ॲड पडते मित्रांनो. तर अशा प्रकारे इथं बीटवरती समोर इथं यायचं आहे आणि इथं तुम्हाला जो काय आपली बीट आहे इथं येऊन ॲड बीट करायचे आहे. समोर यायचं आहे, इथं एक आपली बीट पडते, इथं एक ॲड बीट करायचे, समोर यायचे, समोर इथं येऊन इथं एक येऊन तुम्हाला ॲड बीट करून घ्यायचे मित्रांनो. थोडं मागं पुढे झालं तरी जमतं आहे. तर अशा प्रकारे इथं तुम्ही सर्व बीट ॲड करून घ्यायचे आहेत मित्रांनो. तर मित्रांनो हे पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे सर्व बीट आपण अशा ॲड करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे तुम्हाला सर्व बीटला बीट ॲड करून घ्यायची मित्रांनो. तुम्हाला अशी वरी फ्लॅश चमकताना दिसली की बीट ॲड करून घ्यायची. तर मित्रांनो सर्व बीट आपले ॲड झालेले आहेत, राईटवरती क्लिक करायचे आहे. आता तुम्ही हे पाहू शकता मित्रांनो, आपल्या सर्व खाली जे काय बीट होते ते सर्व आपण ॲड करून घेतलेले आहेत. जो काय आपला समोर येऊन जायचे, समोर आल्याच्या नंतर हे जे काय व्हाईटवाला ॲडचं हे दिसतंय ह्यावरती क्लिक करायचे आणि जे काही तुमचे इमेजेस असतील ते तुम्ही एक एक करून ॲड करून घ्यायचे. तर मित्रांनो मी सर्व एक एक इमेज ॲड करून घेतो. तर अशा प्रकारे सर्व इमेज ॲड करून घ्यायचे आहेत. ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे समोर स्क्रीनवरती दिसून जातील. तर अशा प्रकारे तुम्हाला सर्व इमेजेस काय आहेत ते स्क्रीनवर दिसून जातील. तुम्हाला प्रत्येक इमेज असा सिलेक्ट करायचा आहे आणि ह्याला झूम करून घ्यायचं आहे. तुम्हाला सर्व जे काही इमेज तुम्ही ॲड केलेले असतील ते सर्व इमेज तुम्हाला अशा प्रकारे फुल आपल्या स्क्रीनवरती ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी फास्टमध्ये करून पुढचे दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो जे काही आपले सर्व फोटो होते ते मी अशा प्रकारे ॲड करून घेतलेले आहेत. तिथं सुरुवातीला यायचे समोर जे आहे आपण बीटमार्कचा व्हिडिओ ॲड केलेला आहे तो तुम्हाला डिलीट करून घ्यायचा आहे. तर आता जे काही फोटो आहेत तुम्हाला बीटमध्ये एक एक करून ॲड करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे तुम्हाला ह्याची जी काही लेंथ आहे अशा प्रकारे जास्त असली तर अशा प्रकारे तुम्हाला बीटपर्यंत सेट करून घ्यायचे. समोरच्या फोटोवरती सिलेक्ट करायचं, ह्याची जी काही लेंथ आहे आम्हाला इथं एक बीटपर्यंत सेट करून घ्यायची. अशा प्रकारे सेट झाल्याच्यानंतर समोरचा फोटो पण असे सेट करून घ्यायचा आहे. समोरचा जो काही फोटो आहे त्याला पण असं इथं सेट करून घ्यायचं आहे. प्रत्येक फोटो प्रत्येक बीटमध्ये ॲड करून घ्यायचा आहे. तर आता जो काय आपला ॲडो आहे इथं संपत आहे. जो काही एक्स्ट्रा फोटो असेल ते तुम्हाला डिलीट करून घ्यायचे. तर मी हे सर्व फोटो डिलीट करून घेतो. जो काय आपला ॲडो आहे इथपर्यंत ॲडोच्या समोर यायचे, ॲडोवरती क्लिक करायचं आहे आणि ह्याचा जो काही एक्स्ट्रा पार्ट असेल असं सेट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो सर्व फोटो आपले सेट झालेले आहेत, पाहू शकता. आता जो काय तो आपल्याला ॲनिमेशन ॲड करायचे ते मी तुम्हाला आपल्या मेन व्हिडिओवरती घेऊन दाखवतो.
तर मित्रांनो मी माझ्या मेन व्हिडिओच्या इंटरफेसवरती आलेलो आहे. अशा प्रकारे तुम्हाला सर्व आपलं इमेज ॲड करून घेतलेले आहेत. आता सुरुवातीला येऊन जायचे आहे. सुरुवातीला आल्याच्यानंतर मित्रांनो जे काय आपले पहिला जो काय फोटो आहे हा फोटो सोडून द्यायचा आहे. 2 नंबरच्या फोटोवरती यायचं आहे. 2 नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचे आहे. 2 नंबरच्या फोटोवरती क्लिक केल्याच्यानंतर खाली ॲनिमेशनवरती क्लिक करायचे आहे. ॲनिमेशनमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो कॉम्बोच्या ऑप्शनवरती यायचं आहे. कॉम्बोमध्ये आल्याच्यानंतर जे काय आपल्याला त्या वोबल नावाचं जो काय ॲनिमेशन आहे हे ॲड करून घ्यायचं. ॲड केल्याच्यानंतर तिथूनच तुम्हाला समोरच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. समोरच्या फोटोवरती आल्यानंतर तुम्हाला इथे झूम 1चं ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे. ह्याला ॲनिमेशन ॲड केल्याच्यानंतर जो काय समोरचा फोटो आहे त्यावरती येऊन जायचं आहे. समोरच्या फोटोवरती आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला बाउन्स 2चं ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे. त्या फोटोवरती येऊन जायचं आहे. समोरच्या फोटोवरती आल्यानंतर स्वे इन नावाचं जो काय ॲनिमेशन आहे हे ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्याच्यानंतर समोरच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. समोरच्या फोटोवरती आल्यानंतर डिस्टॉर्ट राईटचं ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्याच्यानंतर जो काय समोरचा फोटो त्यावरती क्लिक करायचं आहे. इथे डबल तुम्हाला ओबलचं ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्याच्यानंतर जो काय समोरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. राईट झूमचं ॲनिमेशन ॲड करायचं आहे. समोर यायचं आहे. समोरच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. स्लिप अँड साईड टूचं ॲनिमेशन आहे हे ॲड करायचं आहे. समोर यायचं आहे. समोरच्या फोटोवरती आल्यानंतर तुम्हाला ह्याला पेन राईटचं ॲनिमेशन ॲड करायचं आहे. समोर यायचे. समोरच्या फोटोला तुम्हाला राईट झूमचं ॲनिमेशन ॲड करायचं आहे. समोर यायचं. समोरचा जो काय फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि बेंड झूमचं ॲनिमेशन जो काय आहे हे ॲड करून घ्यायचं आहे. जो काय समोरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. बाउन्स टूचं ॲनिमेशन ॲड करायचं आहे. तिथून पुढचा जो काय समोरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. झूम टूचं ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे. जो काय आपला लास्ट फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि झूम वनचं ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो सर्व ॲनिमेशन ॲड केलेले आहेत. आपण राईटवरती क्लिक करून बॅक यायचं आहे. आता जे काय मित्रांनो सुरुवातीला येऊन जायचं आहे. सुरुवातीला आल्याच्यानंतर मित्रांनो आता जो काय मी तुम्हाला PNG आणि जो काही व्हिडिओ दिलेला आहे डायरेक्ट ते ॲड करण्यासाठी तुम्हाला जो काय 2 नंबरचा फोटो आहे त्याच्या लेवल येऊन जायचे आहे. 2 नंबरच्या फोटोच्या लेवल आल्याच्यानंतर ओव्हरलेवरती क्लिक करायचे. ॲड ओव्हरलेवरती क्लिक करून जो काय मी फोटो दिलेला आहे ब्लॅक PNG photo दिलेला आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा. पहिला जो काय आहे मी डिलीट करून दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो ॲड ओव्हरलेवरती क्लिक करून फोटो जो काय आहे हा जो काय ब्लॅक शॅडो PNG आहे हे तुम्हाला ॲड करून घ्यायचा. ॲड केल्याच्या नंतर अशा प्रकारे दिसून जाईल. ह्याला जो काय आहे तुम्हाला असं झूम करून घ्यायचं आहे, जास्त झूम करायचे आहे आणि असं सेट करून घ्यायचे. अशा प्रकारे ॲड झाल्याच्या नंतर ह्याची जी काय लेंथ आहे एकदम व्हिडिओच्या शेवटपर्यंत वाढवून घ्यायची. अशा प्रकारे वाढवल्याच्या नंतर डबल सुरुवातीला यायचं, एकदम सुरुवातीला येऊन जायचं आहे. ॲड ओव्हरलेवरती क्लिक करायचे आहे. व्हिडिओमध्ये येऊन जो काय मी तुम्हाला ब्लॅक लिरिक व्हिडिओ दिलेला आहे हा तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे.
ॲड केल्याच्या नंतर हे पूर्ण असं तुमच्या व्हिडिओमध्ये राईट सेट होऊन जाईल. ह्याला काय बेंड झूम करून घ्यायचे अगोदर, असं पूर्ण स्क्रीनवरती झूम करायचं आहे आणि जो काही बेंडचा ऑप्शन आहे बेंडवरती क्लिक करून लाईटनमध्ये क्लिक करून घ्यायचे आहे. लाईटनवरती सेट केल्याच्या नंतर हा जो काही व्हिडिओ आहे तुमच्या अशा व्हिडिओला पूर्णपणे ॲड होऊन जाईल. अशा प्रकारे ॲड झाल्याच्या नंतर इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर मित्रांनो आता आपल्याला व्हिडिओ इफेक्ट ॲड करायचे आहे. त्यासाठी तुम्हाला इफेक्टमध्ये येऊन जायचे. इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर हा जो काही इफेक्ट आहे हा तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये भेटून जाईल. तुम्ही इथे व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ओपनिंग अँड क्लोजिंगच्या ऑप्शनवरती यायचं आहे आणि इथं खाली येऊन जायचं आहे आणि डायमंड झूम नावाचा जो काही इफेक्ट आहे हे ॲड करून घ्यायचा आहे. ह्याची जी काय लेंथ आहे इथपर्यंत सेट करून घ्यायची. समोरच्या फोटोच्या लेवलला येऊन जायचे. समोरच्या फोटोवरती क्लिक केल्याच्या नंतर हा जो काय वर इफेक्ट ॲड केलेला आहे हे पण तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये भेटून जाईल. व्हिडिओ इफेक्टमध्ये क्लिक करायचं आहे मित्रांनो. इथं साईड लवच्या ऑप्शनवरती यायचे. लवच्या ऑप्शनमध्ये आल्याच्या नंतर खाली येऊन जायचे आणि हे जो काही मिनी रेनबोचा इफेक्ट आहे हे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी काय लेंथ आहे वाढवून घ्यायची आहे. वाढवल्याच्या नंतर डबल सुरुवातीला येऊन जायचं आहे आणि जो काय 2 नंबरचा फोटो आहे त्याच लेवलला येऊन जायचं आहे. 2 नंबरच्या फोटोच्या लेवल आल्यानंतर खाली जो काय आपण इफेक्ट ॲड केलेला आहे हा पण तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये भेटून जाईल. तुम्ही व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक केल्याच्या नंतर तर मित्रांनो इथं तुम्हाला नेचरचं ऑप्शन बघायला भेटून जाईल. नेचरवरती क्लिक करायचं आहे. खाली यायचं आहे. खाली आल्याच्या नंतर पेटल्स नावाचा जो काही इफेक्ट आहे हे भेटून जाईल. हे ॲड करायचं आहे. ह्याची पण लेंथ तुम्हाला अशी व्हिडिओच्या शेवटपर्यंत ॲड करून घ्यायची आहे. तर मित्रांनो हे सर्व दोन्ही इफेक्ट ॲड झाल्याच्या नंतर आता मित्रांनो जे काय शेवटून 2 नंबरचा फोटो आहे त्याच्या लेवलला यायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे त्याच्या लेवलला आल्याच्या नंतर खाली जो काय आपण इफेक्ट ॲड केलेला आहे हा पण तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये भेटून जाईल. व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करायचं आहे आणि जो काही बटरफ्लायचा ऑप्शन आहे ह्यावरती येऊन बटरफ्लाय ड्रीमचा जो काही इफेक्ट आहे हे ॲड करायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला दिसून जाईल. ह्याची पण लेंथ 1 बीटपर्यंत सेट करायची इथं आणि इथून तुम्हाला ह्याला कॉपी करून अशा प्रकारे कॉपी करून ह्याला असं समोर इथं पण सेट करून घ्यायचं. अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे. हे अशा प्रकारे दिसत आहे. ह्यासाठी तुम्ही ह्याच्यावरती क्लिक करून ऑब्जेक्टवरती क्लिक करून हा जो काय ऑल व्हिडिओचा ऑप्शन आहे ह्यावरती क्लिक करून घ्यायचे. म्हणजे तुम्हाला अशा प्रकारे वेगळं काहीतरी बघायला भेटून जाईल. तर ह्याला पण समोरचा जो काही ह्याला पण असं तुम्ही वर ऑल व्हिडिओवरती सेट करून घ्यायचे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला जो काही स्टेटस आहे पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. पाहू शकता जो काय हे जो ॲरोचा ऑप्शन आहे ह्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि हा जो काय स्टेटस आहे तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करायला सुरुवात करून घ्यायची आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ज्यानं कोणी आपला हा स्टेटस पूर्णपणे क्रिएट केलेला आहे त्यांनी मला इंस्टाला मेन्शन करायला विसरू नका.